आमदार साहेब, वारुळवाडी गावचे ग्रामस्थ आपल्याकडे रस्त्याच्या अतिक्रमणासंदर्भात आलेले आहेत. काय आपली भूमिका आहे?
नाही, वारुवाडीचा जो मुख्य रस्ता आहे तिथे तब्बल 5 ते 6 कोटी रुपये खर्च करून कॉन्क्रिटीकरणाचा रस्ताचं काम केले. काम अत्यंत दर्जेदार झालं आहे. जिथे जिथं पाणी साचत होतं तिथून पाणी काढून देण्याच्या संदर्भात पण ग्रामस्थांची जशी मागणी असेल तसं आपण केलेलं आहे. रस्ता रुंद व्हावा ही नागरिकांच्या मागणीनुसार तिथं रस्त्यावर जाऊन सर्व संस्था, आपण ग्रामोन्नती मंडळाचे संस्था चालक जे असतील, तात्या असेल, गावचे सरपंच असतील, ग्रामस्थ असतील, त्या रस्त्यालगत ज्यांचे ज्यांचे हॉटेल्स आहेत, ज्यांच्या टपऱ्या आहेत, त्यांच्यावर बोलून असे समजुतीने अनेक कठडे, अनेक पत्राशेड, ग्रामोन्नती मंडळाची भिंत, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण ते करून समजुतीने ते केलेलं आहे. तो रस्ता अत्यंत दर्जेदार झाला आहे. त्यानंतर मला बातमीदारांकडून माहिती मी माझ्या सोशल मीडियातून पाहण्यात आली की तिथं ग्रामोन्नती मंडळ आता नवीन भिंत बांधत आहे आणि त्याचं अतिक्रमण होत आहे किंवा रस्ता अरुंद होत आहे, अशी नागरिकांची मागणी आहे. त्यानंतर 4-5 दिवसांनी अशी माहिती मिळाली की ग्रामस्थांचं, संस्था चालकांचं, ग्रामपंचायत सरपंचांचं आणि PWD अधिकाऱ्यांचं काहीतरी समझोता झाला आणि त्यामध्ये ती जी भिंत आहे तिथं फुटपाथ करायचं आणि शाळेतल्या मुलांना ये जा करण्याच्या संदर्भात असा मार्ग निघालेला आहे. आता त्याला होऊन काहीतरी 4-5 दिवस झाले, तर आज पुन्हा आजच माझ्याकडं वारुवाडीचे, गुंजाळवाडीचे, पिंपळगावचे, वारुवाडीचे, ठाकरवाडीचे ग्रामस्थ माझ्याकडे आलेले आहेत असं निवेदन घेऊन की ती जी भिंत आहे ती पूर्णपणे काढूनच टाकावी आणि तिथं रस्ता अजून पेविंग ब्लॉक टाकून रुंद करावा, आता जी शाळेची भिंत आहे तिथपर्यंत, की जेणेकरून नागरिकांना येण्या जाण्याचं सोयीचं होईल, असं माझ्याकडे झालेलं आहे. ही माहिती माझ्याकडे प्राप्त झाल्यानंतर मी वारुवाडीचे सरपंच राजाभाऊ मेहर यांच्याशी चर्चा केली असता त्यांना मी असं सांगितलं की तुम्ही तुमच्या गाव लेवलला पुन्हा एकदा बसून हे काही मिटलेलं नाही असं त्यांचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. राजाभाऊ मेहर सरपंचही मला असे म्हणाले की शाळेतले मुलं पण आता बरेचसे माझ्याकडे आले आणि इंग्लिश मिडियमची मुलं आली आणि इंग्लिशमध्ये त्यांनी निवेदन त्यांना दिलेलं आहे की ती भिंत जी आहे ती आम्हाला काढून टाकावी. तरी संस्था आपली आहेत, संस्था चालक आपले आहेत, ग्रामपंचायत आपली आहेत, सरपंच आपले आहेत, ग्रामस्थ सगळे आपले आहेत, सगळीच आपली लोकं असताना गाव लेवलला तुम्ही हे विषय मिटवणं गरजेचं आहे. भिंत काढायची तर भिंत काढा, त्याची उंची कमी करून फुटपाथ करायचं तर फुटपाथ करा, पण सगळ्यांच्या संमतीने करा, असं मी त्यांना फोनद्वारे आता विनंती केली. तर त्यांनी मला सांगितले की जे तुमच्याकडे निवेदन आलेत ते जे ग्रामस्थ आहेत त्यांना माझ्याकडे येऊ द्या, मी तशा प्रकारे संस्थेची परत एकदा चर्चा करतो आणि तेथून मार्ग जर निघतच नसेल तर PWDच्या अधिकाऱ्यांना मी पुन्हा एकदा सांगतो की हे अतिक्रमण आपलं काढणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार आपण पुढे जाऊ. आता हे एक राज्य तालुक्याचं लोकप्रतिनिधी या नात्याने मी जर गाव लेवलला खूप असं त्या इंटरफेअर करायला गेलो तर यदा कदाचित त्याला वेगळे फाटे फुटू शकतात. म्हणून तो गाव लेवलला जेवढा प्रश्न मिटला जाईल, कारण मी एका राजकीय पक्षाचा आहे, मी जर तिथं आलो तर अजून त्याच्यातून काहीतरी वेगळं घडण्यापेक्षा त्याच्यापेक्षा सगळ्यांच्या समजुतीने सर्वच पक्षाचे इथं मंडळी आहेत ते सर्वांनी मिळून गाव लेवलला तो जर प्रश्न मिटला तर ते अधिक संयुक्तिक राहील. जर नाहीच मिटला का येत्या पुढच्या 8-10 दिवसात तर पुन्हा एकदा माझ्याकडे या आणि त्यातून कायद्याने जो काय मार्ग असेल त्याच्यातून पुढं मार्ग होण्यासाठी मी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तशा सूचना देण्यात येतील.
आता साहेब, तुम्हाला जे निवेदन भेटले ते निवेदनामध्ये म्हटले की अतिक्रमण झाले, तर तुम्ही जाऊन ते अतिक्रमण पाहणार आहात?
आता मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलंय, मला ही माहिती 15 दिवसापूर्वी आपल्या चॅनलमार्फतच मिळाली. नंतर चॅनलमार्फत मला अशी माहिती मिळाली की मिटलेलं आहे, म्हणजे त्यांचा समझोता झाला आहे. माझ्याकडं आता हे जे निवेदन आहे हे प्रथमतःच आलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. मी निश्चित प्रकारे जुन्नर तालुक्याच्या नागरिकांची आणि सर्व लोकांना सोयीच्या दृष्टिकोनातून जे काय करता येईल ते कायदेशीर मार्गाने न्यायाच्या भावनाने काम करणारा मी माणूस आहे आणि तेही पुढे करत राहील. पण हा जर विषय आहे गावच्या सरपंचाच्या पातळीवर जर मिटला आणि त्यातून मार्ग निघाला, अतिक्रमण काढायचं असू, भिंतीची उंची कमी करून फुटपाथ करायचा असू किंवा अन्यथा कुठला असेल तर तो अधिक संयुक्तिक राहील. त्याला आपण थोडासा वेळ देऊयात आणि त्याच्यानंतर जर नाही मिटलं तर त्यातून आपण पुढे जाऊन मार्ग काढू, असं माझं स्पष्ट मत आहे.
आमदार साहेब, रस्ता चांगला झाला त्याबद्दल आपलं ग्रामस्थांकडून कौतुकही होत आहे. त्याचबरोबर आपण रस्ता होत असताना जे अतिक्रमण आहे त्याचा मध्येही काढला होता, तर हे सगळं आपण त्या चर्चेत होता. संबंधित सगळे ग्रामस्थ असतील, ज्यांचा अतिक्रमण आहे सगळेजण त्या सगळ्या प्रक्रियेत होते. एवढं सगळं होत असताना सुद्धा पुन्हा अतिक्रमण होते, हे कितपत योग्य आहे?
अहो, मी तुम्हाला तेच सांगतोय. मी जेव्हा त्या रस्त्याच्या सुरुवातीला ते चालू करण्यासाठी तिथे गेलो, आता ते लिखापडी ग्रामपंचायतकडे आहे, माझ्याही मुळात लक्षात नाही तो रस्ता आपल्याला 9 मीटरचा करायचा होता का 12 मीटरचा करायचा होता का 18 मीटरचा करायचा होता. तर मी तिथं जे रेग्युलर, आता मी काय माझ्याकडे एकच रस्ता नाही, तालुक्यातले असे अनेक रस्ते आहेत, म्हणून रस्ता किती रुंद करायचा हा जर सगळ्यांच्या समजुतीने जर ठरला आणि त्यातून आपण जर पुढे गेलो तर ते अधिक सोयीचं राहील. मीच असं सांगायचं आणि अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीला कायद्याच्याच मार्गाने जर गेलो तर हे पण योग्य नाही.
कायदा, लोकप्रतिनिधी, लोकशाहीमध्ये हे सर्व लोककल्याण आणि जनकल्याणासाठी आहे. त्यांनी ते नियमाचं पालन केलं गेलं पाहिजे. पण काही ठिकाणी समजुतीने आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. समजुतीने रस्त्याच्या सुरुवातीलाच मार्ग काढण्याचा मी प्रयत्न केला. आता परत पुन्हा प्रश्न जर निर्माण झाला असेल तर तो गाव लेवलला मिटला गेला पाहिजे, ह्या मताचा मी आहे. त्याच्यानंतर पुढच्या दृष्टिकोनातून आपल्याला जर गाव लेवलला मिटलं नाही, जसं मी सरपंचांना सूचना दिलेल्या आहेत, जर त्यांच्या संस्था पातळी गाव लेवलला जर मिटलं नाही तर पुढे आपल्याला बघता येईल ना काय करायचं काय नाही.